महाराष्ट्राची राजकीय उलथापालथ ही आपल्या सर्वांना काही नवीन नाहीये. कोण कधी कोणत्या पक्षात जाईल याचा काहीच नेम राहिलेला नाही. कारण काहीही असो, पण प्रत्येक व्यक्ती हा स्वतःचा आणि आपल्या राजकीय भवितव्याचा विचार करूनच राजकारणातील आपली भूमिका स्पष्ट करत असतो, ज्यात काही गैर नाही असं मला वाटतं. पण हे सगळं होत असताना सर्वसामान्य कार्यकर्ते, समर्थक यांची मात्र मोठी गोची होते. एकेकाळी आपला दुश्मन समजून ज्याची आई बहीण आपण काढली, नको नको ते बोललो, त्याच्यासोबतच काम करण्याची नामुष्की मग या कार्यकर्त्यावर येते आणि पक्क्या वैऱ्यासोबत ताट वाटावं लागतं आणि एकाच ताटात जेवावं लागतं. त्याचं कारण म्हणजे आपल्या पक्षाने अथवा आपल्या नेत्याने बदललेली राजकीय भूमिका आणि घेतलेला निर्णय. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही वर्षात ज्या काही घडामोडी घडल्या हे त्याचं जिवंत मूर्तिमंत उदाहरण. अशातच महायुतीच्या गोटातून एक महत्त्वाची माहिती समोर येते, ती म्हणजे अजित पवारांना सोडून जाणाऱ्या पहिल्या आमदाराचं नाव. या आमदाराचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेला आलंय. आता तो आमदार कोण आणि तो कोणत्या पक्षात जाणार याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खिंडार पडल्यानंतर अजित पवार गट आणि sharad pawar गट असे दोन गट महाराष्ट्राच्या राजकारणात आणि राष्ट्रवादीच्या इतिहासात पहिल्यांदाच पाहायला मिळाले. अजित पवारांनी बंड केलं, महायुतीमध्ये सामील होत उपमुख्यमंत्री पदाची सूत्रे आपल्या हातात घेतली. आता विधानसभेच्या तोंडावर राजकीय वर्तुळात अनेक चर्चा, अनेक तर्क आणि अनेक अफवांना देखील पेव फुटले. अशीच एक चर्चा म्हणजे आमदार अनिल पाटील अजित पवारांना सोडून भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची. आता चर्चा काय हवेत घडून येत नाहीत, काही घडामोडी घडतात, काही भेटीगाठी होतात, या सगळ्या गोष्टींमधूनच चर्चा समोर येत असतात. आणि अनेक वेळा राजकीय वर्तुळात व्यक्त केलेल्या विविध चर्चांचं रूपांतर हे सत्यात होत असताना अनेक घटनांमधून समोर आले. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकांमध्ये महायुतीला जो जबर मोठा फटका बसलाय त्याचाच परिणाम म्हणून महायुतीत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातील विविध आमदारांच्या आपल्या अस्तित्वासाठीच्या हालचाली सध्या सुरू झाल्यात. प्रत्येक जण आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी आणि पुढे नेण्यासाठी आता धडपडतोय. अशीच परिस्थिती एकंदर संपूर्णच महायुतीत पाहायला मिळते. पण अजित पवार गटातील राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री असलेले अनिल पाटील यांनी नुकतीच गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष तसेच देशाचे केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील उर्फ चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली आणि येथेच चर्चेला सुरुवात झाली. मी आधीच उल्लेख केल्याप्रमाणे कोणत्याही चर्चा या हवेतून सुरू होत नाहीत, त्यासाठी काहीतरी घडामोडी घडाव्या लागतात, त्या घडत असतात. तर अशीच एक घडामोड म्हणजे अनिल पाटील यांनी घेतलेल्या भाजप केंद्रीय मंत्र्यांच्या भेटीमुळे सुरू झालेल्या या चर्चा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री सतीश पाटील यांनी एका कार्यक्रमात बोलत असताना अजित पवारांना सोडून जाणारे पहिले आमदार अनिल पाटील असतील असा दावा केलाय. त्यानंतर माध्यमांशी बोलत असताना उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना याबाबत विचारलेल्या प्रश्नावर खुलासा करताना त्यांनी म्हटले की अनिल पाटील भाजपमध्ये आले तर चांगलंच आहे, असं त्यांनी म्हटल्यामुळे या चर्चांना आणखीनच त्यांनी दुजोरा दिला की काय असा प्रश्न उपस्थित होतो. आणि भाजपने मात्र आपला मित्र पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देखील सुरुंग लावायचं ठरवले की काय असा प्रश्न देखील या माध्यमातून राजकीय वर्तुळातून विचारला जातोय. अनिल पाटलांच्या भाजप प्रवेशाबाबत चर्चा सुरू असताना devendra fadnavis यांनी अशा पद्धतीने सूचक वक्तव्य केल्याने महायुतीमध्ये नेमकं चाललंय काय याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय. तसेच लोकसभा निवडणुकीनंतर आलेल्या अपयशामुळे आता महायुतीचं पुढे काय होणार, त्यात अशा घडत असलेल्या घडामोडींवरून सगळं काही आलबेल आहे की नाही याबाबत मोठ्या प्रमाणात शंका उपस्थित केल्या जात आहेत. एकीकडे sharad pawar यांनी कोणाला स्वगृही परत यायचं असेल तर आमची दारं उघडी असल्याचं बोलून दाखवलं, त्यात महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्याच मंत्रिपदी विराजमान असलेल्या अनिल पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेने विधानसभेच्या तोंडावर राजकीय उलथापालथ होणार असल्याचे संकेत राज्याला मिळत आहेत. परंतु या सर्व घटनेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार व प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी प्रतिक्रिया देताना मात्र ही भेट योगायोगाने झाल्याचं स्पष्टीकरण देत वेळ मारून नेली. आता vidhansabha निवडणूक जवळ येते तशा या सर्व गोष्टी होत राहणार, पण शेवटी कोण कोणाच्या पक्षात जातो, कोण कोणाला पाठिंबा देतो हे आपण सर्वजण येत्या काळात पाहूच. या सर्व घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.